नमस्कार, आज आपण महाशिवरात्रीनिमित्त एक छान असा उपवासाचा पदार्थ बनवतोय. आपल्या स्त्रियांची बऱ्याच वेळा कामाची गडबड सुरू असते आणि या गडबडीमध्येच रात्री साबुदाणा भिजत घालायचा विसरतो किंवा मग सकाळी पुरेसा वेळही नसतो. मग अशा वेळेला हा झटपट तयार होणारा आपण उपवासाचा पदार्थ बनवू शकतो. गेली 4 वर्ष झालं माझ्या बाबतीत बऱ्याच वेळेला असं होतं, साबुदाणा भिजत घालायचा विसरतो आणि मग त्यावेळेला मी हा पटकन तयार होणारा पदार्थ बनवत असते. आज तुमच्यासोबत शेअर करते, पटकन सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला इथं अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. इथं मी मोठ्या दाण्याचा साबुदाणा घेतलाय, तुम्ही बारीक दाण्याचा घेतला तरी चालेल. इथं मी साबुदाणा भिजवलेला नाहीये, धुवून घेतलेला नाही किंवा तव्यामध्ये गरम सुद्धा करून घेतलेला नाही. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन जितकं शक्य होईल तितकं बारीक असं वाटून घेतलंय. हे पीठ खूप बारीक होत नाही, थोडंफार असं रव्यासारखं रवाळ राहतं. या पद्धतीने हे पीठ दळून घेतलं. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि बाकीची तयारी करू. एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला घ्यायचे 3 बटाटे. बटाटे इथं मी उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता हे घेतलेले बटाटे आपल्याला छान असे मॅश करून घ्यायचे. चमच्याने मॅश केलं तरी चालेल किंवा हाताने कुस्करून घेतलं तरी चालेल. फक्त यामध्ये मोठे मोठे तुकडे राहणार नाहीत, त्या पद्धतीने याला असं मॅश करून घेऊ. संपूर्ण बटाटा मॅश करून झाला. आता यामध्ये आपल्याला बारीक दळून घेतलेली साबुदाण्याची पावडर घालायची आहे. सगळी एकदम वापरायची नाही, गरज वाटेल तशी थोडी थोडी यामध्ये ऍड करायची आहे. आता बटाटा शिजवत असताना यामध्ये तुम्ही पाणी घातलं होतं का किंवा बटाटा किती ओलसर शिजला गेला आहे त्यानुसार लागणारं पीठ हे कमी जास्त असू शकतं. इथं मी पाणी न वापरता हे बटाटे उकडून घेतले होते, त्यामुळे अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ इथं पुरेसं होतं. घातलेलं पीठ यामध्ये व्यवस्थित असं मिसळून घेतलंय. आता उरलेलं पीठ सुद्धा यामध्ये घालायचंय. यासोबतच बाकीचे साहित्य घालू. अर्धी वाटी जाडसर दळलेलं शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून त्याचं कूट केलेलं आहे. 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट किंवा मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. घरी लहान मुलं असतील तर लाल तिखट वापरलं तरी चालेल. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलं आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. आता हे सगळं व्यवस्थित असं मिसळून याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. एवढ्या बटाट्यांमध्ये घेतलेलं संपूर्ण पीठ व्यवस्थित बसलं गेलं आणि त्याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता याचे 2 भाग करू आणि छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. आता पुढची प्रोसेस करण्यासाठी यातला एक गोळा घ्यायचा आहे. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्यासाठी पोळपाटवरती एक प्लास्टिकचा पेपर ठेवला. याला साधारण 1 थेंब होईल इतपत तेल सगळीकडे व्यवस्थित असं लावून घेतलंय. यावरती तयार मिश्रणाचा गोळा ठेवायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. याला एकसारखं थोडंसं पसरून घ्यायचंय.
संपूर्ण पीठ हाताने पसरून घेतलं तरीही चालतं, पण आपण इथं लाटण्याचा वापर करतोय, त्यासाठी इथं मी लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने याला लाटून घ्यायचंय. खूप दाबून प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने हे एकसारखं पसरलं जातं. तर इथं आपण साबुदाण्याच्या स्टिक्स बनवतोय, तर त्यासाठी तुम्हाला किती जाड किंवा मोठी हवी आहे त्यानुसार ही पोळी तुम्ही लाटून घेऊ शकता. तर इथं मी खूप जाड किंवा खूप पातळ असं हे लाटलेलं नाही, मध्यम आकारामध्ये लाटून घेतलेलं आहे. आता या लाटून घेतलेल्या पोळीला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. हातानेच मी याला एकसारखं करून चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे. हे पहा, या पद्धतीनं याला चौकोनी आकार देऊन घेतला. आता याचे उभे असे काप करून घ्यायचे आहेत. सुरीला सहसा हे मिश्रण चिकटत नाही, पण जर चिकटतंय असं वाटलं तर सुरीला थोडंसं तेल लावून घेतलं तरी चालेल. खूप मोठेही नाही किंवा खूप बारीकही नाही अशा याच्या स्टिक मी उभ्या कापून घेतलेल्या आहेत. संपूर्ण स्टिक्स इथं मी कापून घेतलेले आहेत. हे पहा, या पद्धतीच्या इतक्या जाड अशा ठेवलेल्या आहेत, या फुलून अजून डबल होतात. खायला वरून कुरकुरीत आणि आतून मस्त मऊसूत खुसखुशीत अशा तयार होतात. इथं मी लांब काप करून याच्या स्टिक तयार केलेत. तुम्ही हवं तर छोटे छोटे तुकडे चौकोनी करून घेतलेत तरीही चालतात. आता तयार करून घेतलेल्या ह्या स्टिक्स किंवा फिंगर चिप्स म्हणूयात आपण, तर याला प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि उरलेला जो गोळा होता त्याला सुद्धा लाटून त्याच्या सुद्धा फिंगर चिप्स किंवा या स्टिक्स कट करून घेऊयात. संपूर्ण मिश्रणाच्या इथं मी स्टिक्स तयार करून घेतल्या. आता या तळून घेऊ. तळण्यासाठी इथं मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. आता मध्यम म्हणजे काय, तर हे बघा, तेल गरम झालं की यामध्ये छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. जर गोळा वर यायला उशीर लागला तर तेल आपलं खूप कमी गरम आहे आणि तो पटकन वरती आला आणि जर करपला तेल आपलं कडकडीत गरम झालंय. तर इथं मी तेलामध्ये गोळा सोडला तो पटकन वरती आला पण अजिबात करपला नाही, म्हणजे तेल मध्यम गरम आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेल्या सगळ्या स्टिक्स घालायच्या आहेत. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत किंवा आतपर्यंत मस्त शिजेपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर सतत खालीवर हलवत राहा, म्हणजे एकाच बाजूने करपणार नाहीत आणि एका बाजूने कच्चे राहणार नाहीत. तर इथे बघा, मस्त अशा स्टिक आपल्या गुलाबी रंगावरती तळून झालेल्या आहेत. याला कढईतून बाहेर काढल्यावर अजूनही रंग चढतो, त्यामुळं कढईत तर डार्क चॉकलेटी रंग येईपर्यंत तळायचे नाहीत. पहिली बॅच तळण्यासाठी मला साधारण 3 ते 4 मिनिटं लागली. आता याला तेल निथळून कढईतून बाहेर काढून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या स्टिक सुद्धा तळून घ्यायचे आहेत. मस्त खमंग खुसखुशीत आणि तोंडाला चव आणणारा उपवासाचा पदार्थ. या आहेत उपवासाच्या स्टिक्स. तुम्हाला ही रेसिपी आवडली का मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि या महाशिवरात्रीला घरी करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.